हो, खूप सुंदर नाटक आहे. नेपथ्य योजना, स्टेज वगैरे खूप सुंदर आहे.
खरंच खिळवून ठेवणारं नाटक आहे. पूर्ण वेळ तुम्हाला
काय होणार आहे पुढे, काय होणार आहे अशी उत्सुकता लागत होती.
जे काश्मीर उभं केलंय ते हुबेहूब आहे.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून अमरदीप आणि कल्पकला सविनय सादर करीत आहे MeVsMe.
हे खूप अवघड आहे पात्र हे करायला आणि खूप आमचा लेखक जो आहे संजय जमखंडी, त्यांनी फार डिटेल्ड आणि चांगलं लिहिलंय हे पात्र आणि खूप टफ आहे इमोशनली. आता लोकांना काय वाटतंय पात्राबद्दल हे जाणणं जास्त महत्वाचं आहे.
प्रेक्षकांचं नेहमी म्हणणं असतं की आम्हाला वेगळे प्रयत्न बघायला आवडतील, तर आम्ही एक प्रयत्न केलाय, तो किती सक्सेस झालाय, किती फसलाय हे तरी सांगायला नक्की आम्ही तुमची वाट पाहतोय. Thank you.